नमस्कार मंडळी, आदमापूरमधनं श्री सद्गुरू बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर मी इथूनच जवळ असलेल्या गगनबावडा येथील गगनगिरी महाराजांच्या मठाकडे जाण्यासाठी निघालो आहे. आदमापूर ते गगनबावडा हे अंतर पन्नास एक्कावन्न किलोमीटरचं आहे. आणि जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की हा जो संपूर्ण भूप्रदेश आहे हा आपल्या नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. एका बाजूला राधानगरी धरण आणि दुसरीकडे दाजीपूर अभयारण्य आहे. त्यामुळं हा प्रवास सगळा निसर्गाच्या सानिध्यातनं होतो. खास करून पावसाळ्यात इथून प्रवास करतानाचा वेगळाच आनंद मिळतो. मित्रांनो, आज सकाळी सात वाजता कोल्हापुरातून निघालो होतो ते सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी. सर्वप्रथम आपण मेटके इथं गेलो, तिथून आदमापूरला आलो. आदमापूरला बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घेऊन तिथून बाहेर पडेपर्यंत सकाळचे साडे अकरा वाजले होते आणि या संपूर्ण प्रवासात कुठेही चहा देखील घेतला नव्हता. आदमापूर सोडल्यानंतर आता वाटेत म्हणजे गगनगिरीकडे जातानाच्या वाटेत कुठंतरी थांबून छान ब्रेकफास्ट करावा असा मी विचार केला होता. पण मला पुसटशीही कल्पना नव्हती की आदमापूर सोडल्यानंतर गगनबावड्यापर्यंत मोठं शहर किंवा मोठं गाव असं वाटेत काही नाही आहे. जी काही गावं, छोटी गावं किंवा वाडी वस्ती हे मला लागत होते, तिथं हॉटेल वगैरे असं काही मला दिसत नव्हतं. बहुतांश प्रवास हा माझा सगळा वनक्षेत्रातूनच झाला आणि त्यामुळे या निसर्गाचा आनंद घेत मी प्रवास करत होतो. काही काळ मी माझी भूक विसरलो होतो, पण जसा मी गगनबावड्यात दाखल झालो आणि हॉटेल दिसले मग मात्र भूक लागली. माझ्या गाडीचे सारथी शिवराज चौगुले यांनी गाडी थेट गगनबावड्याच्या एस टी स्टँडमध्ये लावली आणि इथं असलेल्या एस टी स्टँडच्या कॅन्टीनमध्ये आपण काहीतरी खाऊया हे सुचवलं. गगनबावड्यात दाखल झालो तोपर्यंत दुपारचे दोन सव्वा दोन झाले होते आणि ही दुपारच्या जेवणाची योग्य वेळ होती. आणि मित्रांनो, इथे येण्याचा निर्णय अत्यंत योग्य होता, कारण इतकं सुंदर गरम असं आम्हाला जेवण मिळालं. या जेवण करायला खूप सुंदर असं जेवण होतं. पोळी, मसूर, अख्खा मसूर, वांग, बटाटा. पोटभर असं जेवण झालं आणि आम्ही इथून बाहेर पडलो. एस टी स्टँडमधनं बाहेर पडतो आपण आणि उजव्या हाताला आपल्या ही भव्य कमान दिसते. या कमानीतून प्रवेश करून आपला प्रवास सुरू होतो तो गगनगिरी महाराजांच्या मठाकडे जाण्यासाठी.
एस टी स्टँड ते गगनगिरी महाराजांचा मठ हे अंतर अवघं दोन किलोमीटरचं आहे, पण आज हे दोन किलोमीटरचं अंतर देखील खूप जास्त वाटत होतं, कारण गाडी अत्यंत सावधपणे आणि हळूवार चालवावी लागत होती. धुकंच इतकं होतं की बाहेरचं काही दिसत नव्हतं. आणि असा हा प्रवास करत आम्ही थोड्याच वेळात गगनगिरी महाराजांच्या मठाच्या पायथ्याच्या अलीकडे पोचलो. मठाच्या अलीकडं एक भव्य कडा आहे आणि या कड्यावरती आपल्याला खूप सुंदर असं श्री गजाननाचं स्वरूप पाहायला मिळतं. इथून पुढे आल्यावरती थोड्याच वेळात मला धुक्यात झाकलेला गगनगिरी गड आणि त्याच्या प्रवेशाची जी कमान आहे ती दिसली. याच कमानीपाशी साधारण एक दहा ते बारा गाड्या मावतील असं एक छोटं खानी पार्किंग आहे. मित्रांनो, ह्या अशा पायऱ्या चढून आपल्याला गगनगिरी महाराजांच्या मठाकडे जावं लागतं, पण त्याआधी ह्या पायऱ्या चढून वर येतो आणि उजव्या हाताला सर्वप्रथम आपण श्री म्हसोबाचं दर्शन घेतो. इथं नमस्कार केल्यानंतर आता खऱ्या अर्थाने आपला प्रवास सुरू होतोय तो गगनगिरी महाराजांच्या आश्रमाकडे जाण्यासाठी. कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुका जो प्रसिद्ध आहे त्याला लाभलेल्या सह्याद्री पर्वतरांगातील उंच शिखरांसाठी आणि या उंच शिखरांच्या पायथ्याशी असलेल्या घनदाट जंगलांसाठी. याच सह्याद्री रांगांमधील एका उंच शिखरावर स्थापित आहे गगनगड किल्ला. गगनगड किल्ल्याला त्याचा स्वतःचा एक वेगळा इतिहास आहे, पण त्याचसोबत हा संपूर्ण परिसर पावन झाला तो परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या वास्तव्याने. गगनगडाच्या पायथ्याशी असलेल्या त्या काळच्या एका गुहेमध्ये प्रदीर्घ काळ श्री गगनगिरी महाराजांनी ध्यानधारणा आणि तपश्चर्या केली आणि आज हा संपूर्ण परिसर श्री गगनगिरी महाराज आश्रम म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. श्री गगनगिरी महाराजांचे जगभरातील लाखो भक्तगण आहेत आणि असे हे भक्तगण वर्षभर इथल्या आश्रमात त्यांच्या दर्शनासाठी येत असतात. पावसाळ्यात मात्र या संपूर्ण परिसराचा एक वेगळाच स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं कारणही असंच आहे, गगनबावडा तालुका हा जगभरात इथं होणाऱ्या मुबलक अशा पावसासाठी देखील प्रसिद्ध आहे.
थोड्याच वेळात आपण ह्या कमानीपाशी पोहोचतो. या कमानीच्या आतमध्ये दोन्ही बाजूला उजवीकडे आणि डावीकडे आपले बूट चप्पल काढून ठेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथून पुढं पायऱ्या चढून आपण वर येतो तेव्हा उजव्या हाताला आपल्याला श्री गगनगिरी महाराज विश्वस्त ट्रस्ट यांचं कार्यालय पाहायला मिळतं आणि याला लागूनच अन्नछत्र पण आहे. अन्नछत्राच्या बाहेर देखील आपल्याला आपले बूट चप्पल काढून ठेवण्याची व्यवस्था आहे आणि हातपाय धुण्याचीही व्यवस्था आहे. सर्वप्रथम आधी आपण आश्रमात जाऊन महाराजांचं दर्शन घेऊया. मंदिरात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला भिंतीवरती खूप सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असलेलं चित्र पाहायला मिळतं. आश्रमातील गाभाऱ्याच्या बाहेरच आपल्याला पादुकांचं दर्शन घेता येतं. समोर गाभाऱ्यामध्ये साक्षात श्री गगनगिरी महाराज आणि त्यांच्या सोबत श्री दत्तात्रयांचं दर्शन घेता येतं. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला गडावरची देवी महालक्ष्मी आणि चौंडेश्वरी देवीचंही दर्शन घेता येतं. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला श्री गजानन विराजमान आहेत आणि त्यांच्या उजव्या हाताला बजरंगबली विराजमान आहेत. मित्रांनो, हे तेच स्थान आहे किंवा जी गुह गुहा आपण म्हणतो ती हीच आहे जिथं स्वतः गगनगिरी महाराजांनी बराच काळ तपश्चर्या केली होती. तर गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला आपल्याला एक अग्निकुंड दिसतो आणि त्याच्यासमोर श्री गगनगिरी महाराजांची गादी आपल्याला पाहायला मिळते. त्याचसोबत नाथ संप्रदायातील एका महत्त्वाच्या सोहळ्याचा क्षण चित्र स्वरूपात इथं मांडण्यात आलेला आहे. मुख्य मंदिरातून आपण बाहेर येतो आणि आता मंदिराला लागून डाव्या हातानं एक पाऊलवाट वरच्या दिशेला जाते. त्या पाऊलवाटेनं जाताना आपल्याला डाव्या बाजूला खूप सुंदर आकर्षक असे हे पुरातन कालातील घटनांचे संदर्भ देणारे हे भित्तिचित्र पाहायला मिळतात. सुंदर आहे गगनगिरी महाराजांचं मठ. पावसाळ्यात तर अजून
पावसाळ्यातच यायचं बघायचं आहे ना. पावसाळ्यात, उन्हाळ्यात लई राहतं. कोकणाची बाउंड्री आहे ना.
येण्याचा सीझन हा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
ह्या पायऱ्या चढून आपण वरती येतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला हे सुंदर ध्यानधारणा केंद्र उभारलेलं पाहता येतं. पावसासाठी थांबतो आता इथं, पाऊस पडायला लागलाय. मित्रांनो, या ध्यानधारणा केंद्रामध्ये असलेली सद्गुरू गगनगिरी महाराजांची मूर्ती अत्यंत सुंदर आहे. एका क्षणाला असा भास होतो की साक्षात गगनगिरी महाराजांचंच आपल्याला दर्शन होत आहे. ध्यानधारणा केंद्रात जेव्हा मी आलो तेव्हा पावसानं जोर धरला होता, त्याचसोबत धुकं देखील अजून दाट होत चाललं होतं. गडावरती पडणारा हा पाऊस आणि त्याचसोबत असलेला जोरदार वारा यामुळं आज ही वानर सेना देखील अत्यंत शांतपणे एकमेकांना घट्ट मिठीत पकडून बसलेली होती. याच ध्यानधारणा केंद्राच्या आवारामध्ये श्री गगनगिरी महाराजांचा अश्वारूढ असा हा पुतळा आहे आणि याच्या समोरच्याच भागामध्ये आपण गगनगड किल्ल्याकडे जाऊ शकतो. पण मित्रांनो, आत्ता इथं असलेलं वातावरण पाहता आम्हाला अजून पुढे जाणं शक्य नव्हतं. दाट धुकं होतं आणि पावसानं जोर धरलेला होता. बराच वेळ इथं प्रतीक्षा केल्यानंतर मग आम्ही गगनगड उतरण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, पावसामुळे इथले दगड निसरडे झालेले आहेत. एके ठिकाणी मी देखील पडता पडता वाचलो. गडावरनं खाली येईपर्यंत मी पूर्णपणे भिजलो होतो, पण आता पर्याय नव्हता आणि आता इथून माझा परतीचा प्रवास सुरू झालाय. मित्रांनो, अशा पद्धतीनं आज मी आदमापूरमधून श्री बाळूमामांचं दर्शन घेतल्यानंतर गगनगिरी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गगनबावडा येथील गगनगड किल्ल्यावर आलो. गगनगड किल्ल्यावर असलेल्या आश्रमात श्री गगनगिरी महाराजांच्या पादुकांचं खूप छान असं दर्शन लाभलं.
आश्रम आणि ध्यानधारणा केंद्र या व्यतिरिक्त या गडावर असलेले इतर जी महत्त्वाची स्थानं आहेत तिथं मात्र मी आज जाऊ शकलो नाही, कारण प्रचंड पाऊस आणि धुकं होतं. काही गोष्टी पेंडिंग ठेवलेल्या बऱ्या असतात असं माझं म्हणणं आहे, जेणेकरून पुढच्या खेपेत या सर्व ठिकाणी आपण भेट देऊ शकतो. आता मी गगनगडवरनं म्हणजे गगनबावड्यातून निघतोय ते दख्खनचा राजा असलेल्या श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी. मित्रांनो, गगनबावडा ते कोल्हापूर हा रस्ता मात्र अत्यंत भयानक होता आणि ह्या प्रवासाची मी माहिती मी आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढील भागात श्री ज्योतिबाच्या डोंगरावरती. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.